सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, स्वामी जाणार आहेत ताईकडं, म्हणून आज दुपारी असं खूप काही वाटलं, म्हणजे सर्दी झाली, तब्येत बरी नाही आहे. आज व्हिडिओ मी बनवला नाही आहे, माझा फेस नाही दाखवला, पण व्हिडिओ झाला आहे सकाळी देवपूजेचा. तर बघा, ताईंकडं स्वामी चाललेत आणि असं बसल्या बसल्या तब्येत पण बरी नाही असं वाटलं की माऊलींचं नामस्मरण आपण सगळ्यांनी लाईव्ह घेऊ, म्हणून थोड्या वेळासाठी का होईना मी लाईव्ह सुरू केला होता. तर आमच्या बऱ्याच ताईंनी नामस्मरण लाईव्ह केलं. सगळ्यांचा जप एक एक माळ जर केला तरी पण जेवढ्या 30-40 ताई होत्या तेवढ्यांचा तेवढ्या माळी जप झाला पूर्ण आज. आणि स्वामींच्या सेवेमध्ये बऱ्याच ताईंचे प्रश्न असतात की ताई आम्हाला सारामृतचे अध्याय वाचा येत नाही, म्हणजे ज्या ताई आहेत त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यांच्यासाठी आपण सामुदायिक नामस्मरण आणि सारामृतची सेवा चालू केलेली आहे. तर ज्यांना लिहिता वाचता येत नाही ते फक्त आपले सामुदायिक जे नामस्मरण आहे ते ऐकू शकतात, किंवा तुम्हाला सारामृतचे 3-3 अध्याय वाचणं शक्य नाही आहे ते सुद्धा ऐकू शकतात. तर ही सगळी सेवा ही तुमच्या सगळ्यांसाठी मी लाईव्ह चालू केलेली आहे. तर प्रत्येकाने ह्या सेवेला जॉईंट व्हायचं आहे. आणि बऱ्याच ताईंचा प्रश्न आहे की ताई लाईव्ह सेवा जॉईन करण्यासाठी काय करायचं आम्ही, तर लाईव्ह सेवा तुम्हाला जर जॉईन करायचीच असेल तर तुम्हाला चॅनलला लाईक सबस्क्राईब करावं लागतं. खाली बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि स्वामींच्या नामस्मरणामध्ये जेवढी ताकद आहे तेवढी कशामध्येच ताकद नाही आहे. कारण नामस्मरण म्हणजे काय, आपण सतत माऊलींना आवाज देणं, सतत माऊलींना हाक मारणं की स्वामी मी तुमची सेवा करतोय, स्वामी तुम्ही माझ्या शेजारी या, स्वामी तुम्ही ही सेवा स्वीकारण्यासाठी बसा, असं स्वामींना तुम्ही आग्रहाचं निमंत्रण द्या, असा हट्ट करा. जसं की आपण आपल्या आईसमोर हट्ट करतो की आई मला हे पाहिजे बरं का, आई तू माझ्यासोबत इकडं चल बरं का, आई तू माझ्यासोबत बस बरं का, आई तू माझ्यासोबत गप्पा मार बरं का, असं स्वामींना तुम्ही हक्काने सांगा. आणि आपण बघा सारामृतची सेवा जी आहे ती सगळ्या ज्या काही मावशी आहेत त्यांना लिहिता वाचता येत नाही, पण त्यांना असं समजतंय की सारामृतची सेवा आम्ही ऐकावी शीतल, आम्ही करावी असं त्यांना सतत वाटतं, पण त्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही. तर अशा वेळी त्या कशा सेवा करतील? तर ह्या सगळ्यांसाठी आपण ही सामुदायिक नामस्मरण आणि सारामृतची 3-3 अध्यायाची सेवा चालू केलेली आहे आपल्या चॅनलवरती. तुम्हाला ही सेवा जर जॉईन करायची असेल प्रत्येकाला तर बघा सामुदायिक सेवेचं फळ मिळतं, म्हणजे सगळ्यांनी जे सेवा केली असते त्याचं एकत्र फळ आपल्या सगळ्यांना मिळतं. चॅनेलला लाईक सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येईल तेव्हा तेव्हा नोटिफिकेशन येत राहील. तर बघा परवापासून ही सेवा चालू केली, परवा भक्तिताईंनी घेतली 1 2 3 अध्याय भक्तिताईंनी घेतले, 4 5 6 अध्याय एका उस्मानाबादच्या ताईंनी घेतले, 6 7 8 9 आजचे 3 अध्याय पण पुन्हा होणार आहेत. तर असे 3-3 अध्याय आपण लाईव्ह घेतोय. आणि दत्तगुरूंचं नामस्मरण, तसंच स्वामी महाराजांचं नामस्मरण आणि आई लक्ष्मी देवींची सेवा म्हणजे त्यांचंसुद्धा अखंड नामस्मरण आपण लाईव्ह घेतोय. तर बघा ह्या नामस्मरणाची असंख्य प्रचिती आहे. तर आता ही मंत्रपुष्पांजली जी आहे जी ताईंच्या आपण स्वामींसाठी केली म्हणजे आपल्या स्वामी माऊलींसाठी, तर ती माझ्या घराच्या बागेमध्ये टाकणार, थोडीफार ताईंना देणार. ह्याचा धूपसुद्धा आपण बनवू शकतो. तर एकदम सोपी साधी पद्धत आहे नॅचरल धूप बनवण्याची. तर त्याच्यामध्ये काय करा, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, तुम्ही त्याच्यामध्ये तूपसुद्धा टाकू शकता. एकदम मिक्सरला बारीक करा, हे सगळं सुकवून घ्यायच्या पाकळ्या, जसं की ऊन असेल तुमच्या टेरेसला, तुमच्या दारामध्ये, अंगणामध्ये. तर असा साधा सोपा धूप आहे हा, तुम्हीसुद्धा करून बघा. ह्याच्यामध्ये थोडासा कापूर टाका, थोडंसं गंगाजल टाका. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं हे पण टाकू शकता, कापूर, गंगाजल, त्याच्यानंतर तुम्ही गोमूत्र पण टाकू शकता. आणि असं हे छान असा धूपसुद्धा बनतो, म्हणजे आपल्या घरातलं वातावरण शुद्ध होतं. थोडीफार तुळस पण टाका आणि हे सगळं मिश्रण बारीक करून घ्या आणि छानसा धूप बनवा. आणि स्वामींच्या ज्या मंत्रपुष्पांजलीमध्ये खूप मोठी ताकद आहे बरं का. आम्ही स्वतःही ताकद अनुभवली, कारण माझा नामस्मरणावरती जोर काय, कारण मी नामस्मरणाच्या सेवेतनं बरी झाले, नामस्मरणाच्या सेवेतनं मला नवीन जीवनदान मिळालं आणि स्वामी माऊलींचा आशीर्वाद किंवा कृपा माझ्यावरती झाली, म्हणून आज स्वामी वस्त्र अलंकार, स्वामी मूर्ती आर्ट चालू आहे. तर तुम्ही सुद्धा सर्वांनी नामस्मरणाची सेवा चालू करा, स्वतःचा स्व अनुभव माझ्याशी शेअर करा, कारण अखंड नामस्मरणाची जेवढी ताकद आहे तेवढी कोणत्या सेवेमध्ये नाही. कारण आपण भरपूर सेवा करतो पण स्वामींचं नामस्मरण करायचं नेहमी राहून जातं. कसं असतं, गुरुपर्यंत पोचण्याचा मार्ग म्हणजेच नामस्मरण आहे. कारण स्वामी प्रत्यक्षाने आपल्याला ऐकावे किंवा आपले हाक स्वामीने ऐकावे असं प्रत्येकाला वाटतं. पण काय होतं की आपण सेवेमध्ये कमी पडतो किंवा स्वामींचं नामस्मरण आपल्याकडून खूप कमी होतं. मग माऊलीने आपलं सेवा किंवा आपलं नामस्मरण ऐकावं असं वाटत असेल तर तुम्ही प्रत्यक्षाने माऊलींना पूर्ण अंतकरणातनं, पूर्ण हृदयातनं आवाज द्या. माऊली नक्की तुमच्या मदतीला धावून येतील. आणि माऊली सदैव आहेत प्रत्येकाच्या पाठीशी. जो जो स्वामींचं अखंड नामस्मरण करतो त्याच्या पाठीशी माऊली कवच बनून सदैव सोबत असतात, आईसारखा आधार देतात. वेळप्रसंगी स्वामी आई आपली सावलीसुद्धा बनते. तर स्वामींचं तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात नामस्मरण करा. नामस्मरणाची एकदा गोडी लागली की तुम्ही आयुष्यामध्ये जरी नामस्मरण कधी नाही केलं तरी तुम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटेल, कारण नामस्मरणाने आपला कर्म प्रारब्ध भोग चांगला होतो, आपल्याला चांगलं कार्य करण्यासाठी देव आशीर्वाद देतो, आपली बुद्धी सात्विक होते, आपले विचार शुद्ध होतात आणि आपल्याला नामस्मरणातून भगवंताची भेट मिळते किंवा भगवंत आपल्याला नामस्मरणाच्या माध्यमातून भेटतो. तर एवढी मोठी ही नामस्मरणाची ताकद आहे. एक छोटीशी सेवा आहे पण ही प्रत्येकाने मन लावून करा. स्वामींची कोणती सेवा करण्यापेक्षा तुम्ही स्वामी माऊलींसमोर बसा, डोळे उघडे ठेवा आणि स्वामींना पुकारा, म्हणजे स्वामींना आवाज द्या. स्वामी तुमची हाक नक्की ऐकतील आणि स्वामी साक्षात बघत असतात. स्वामींना सगळं माहिती असतं की माझ्या भक्ताला काय हवं आहे, काय नको आहे. तर ही सेवा सगळ्यांसाठी मी सामुदायिक लाईव्ह चालू केली, तर प्रत्येकाने हे सेवा जॉईन करायची आहे. बरोबर रात्री 9 वाजता ही सेवा आमची चालू होते. 3 सारामृतचे 3-3 अध्याय, त्याच्यानंतर स्वामींचा 11 माळी जप, त्याच्यानंतर दत्तगुरूंचा जप आणि त्याच्यानंतर महालक्ष्मी देवीचा एक मंत्र आम्ही घेतो, एक माळी. तर अशी ही आमची सेवा लाईव्ह असते. ज्यांना शक्य आहे त्यांनी लाईव्ह जॉईन करा, ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी रेकॉर्डेड लाईव्ह बघून सुद्धा सेवा करू शकता. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.